ज्या नामे पृथ्वी समूळ तरली ते नाम वाची वसो. ज्या रूपे सागरात्मजा समुदली ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फणी काळिया स्पर्शिला तो पाद भाळी ठसो. ज्या हस्ते गिरी गोवर्धन उचलिला तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, एक गाढव चरत होतं. तिथं एक वाघोबा आले, म्हणले काय हिरवगार गवत आहे. तर ते चरणारं गाढव म्हणलं की महाराज हे काही हिरवं नाही, हा गवत निळं आहे, निळं. वाघोबा म्हणतात नाही हिरवं आहे ना रे भले माणसा. ते म्हणले नाही महाराज हे निळं गवत आहे. त्या दोघांचा वाद काय मिटाय तयार नाही. मग ते दोघंजणं सिंहाकड गेले, वनराज सिंहाकड. आणि सिंहाला घरानं सांगितलं वाघानं की बाबा हे वाघ गाढव चरत होतं आणि मी त्याला म्हणलो की किती हिरवंगार गवत आहे, तर ते ते म्हणाले की निळं गवत आहे. मग सांगा महाराज हे निळं आहे का हिरवं आहे? तर ते सिंहानं ऐकलं आणि सिंहानं त्याच्या नोकराला सांगितलं की ह्या वाघाला दोन फटके मारा. असं ऐकल्यानंतर वाघ म्हणला बा महाराज मला काहून फटके मारा? ते म्हणे बरोबर आहे, तू त्या गधेच्या नादी कशाला लागला? तो उद्या हिरवं म्हणे, निळं म्हणे, पिवळं म्हणे, तर मग त्याचं तू ऐकतो का? ते ऐकायचं नाही आपण कोणाचं, आपण आपल्या माणसाचं ऐकता, आपलं आपलं ऐकायचं. माय बाबू आपलं जीवनात तसंच होतं आहे, आपण आपल्या माणसाचं ऐकत नाही. काही बाहेरचे देशाचे लोक येतात आणि आपल्याला त्याचा धर्म स्वीकारायचा स्वीकारायच्यासाठी ते आपल्याला सांगतात, मग आपण त्याचं ऐकतो आणि त्याचा धर्म स्वीकारतो. मग गाईचं मांस खातो, कशाचं गाईचं मांस खातो, म्हशीचं मांस खातो. अहो ज्या गाईनं तुम्हाला आयुष्यभर दूध दिलं तिचं मांस खाता, ज्या गा म्हशीनं तुम्हाला आयुष्यभर दूध दिलं तिलाच का कापून खाता. आणि ज्या असं आपण त्याचंच ऐकत बसतो. आणि हे मांस खाणं हे माणसाचं काम नाही माय बापू. आणि जे धार्मिक जो माणूस आहे त्याचं तर अजिबातच नाही. जो राक्षसी वृत्तीचा माणूस आहे, जो धमामगतीला जाणार आहे, त्याचं काम रा ते शेळ्या मेंढ्या म्हणजे दुसऱ्याचा जीव मारून खाणं हे त्याचं काम आहे.
जे धार्मिक माणूस आहे त्याचं हे काम नाही, पण आपण त्याचं ऐकतो आणि मग आपण शिक्षेला पात्र होतो. आपल्याला देवता शिक्षा देतात, आप त्या वाघाप्रमाणे आपल्याला देवता शिक्षा देतात. हां, तर मायबाप त्याप्रमाणे मग आपण ह्या लोकांचं ऐकलं नाही पाहिजे. आपला हिंदू धर्म जो आहे तो अतिशय चांगला धर्म आहे. त्याच्यामध्ये अनेक तुकडे आहेत, तर त्या तुकड्या तुकडे कोण्या का तुकड्यात राहा तुम्ही, कोण्याही एका एखाद्या शाखेमध्ये राहा. तर वारकरी आहे, महानुभाव आहे, शैव आहे, लिंग लिंगायत आहे, कोण्याही धर्मात राहा, परंतु राहा आणि तिथं राहून गीता वाचा. आणि आपल्या जीवनामध्ये आपण ह्या जीवनात कशाला आलो, आपण काय करायलो आणि काय करायला पाहिजे याचा विचार करा आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. आपण आहो, आपण परमेश्वराचा आनंद घ्यायला इथं आलो आहोत. आणि हे सर्व संतांनी सांगितले आपल्याला. संतांना संतांचं ऐकत नाहीत आपण. अहो किती संत येऊन गेले आजपर्यंत, त्या संताचं आपण ऐकलं का? किती देव परमेश्वराचे अवतार झाले, पण त्या परमेश्वराचं ऐकलं का आपण? ना, आपण त्या परमेश्वराचं ऐकलं पाहिजे, आपण संतांचं ऐकलं पाहिजे, तर आपलं भलं होतं. आणि आपण जर लोकांचं ऐकत गेलो, ज्या नालायक लोकांचं ऐकत गेलो, तर आपलं भलं होत नाही. माय बाबा, संत तुकारामानं सांगितलं की आता तरी, आता मागचं जाऊ द्या, आजपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काय केलं हे महत्त्वाचं नाही, परंतु इथून पुढं तरी ऐका माझं, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू ना असा आयुष्याचा. आपुलाच्या पा आपुला सकाळच्या पाया माझे दंड होतं, आपुलाले चित्त शुद्ध करा आणि हित ते करा, देवाचे चिंतन करून या म्हणे एकविध. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. डोळ्यात भरून राहू नका, डोळ्यात अश्रू धूर गेल्यासारखं ह्या संसारात राहू नका. संसाराकडे बघा, संसारामध्ये तीन दोष दिसतील तुम्हाला. दुखरूपता पाप मुळता आहे, पाप होते प्रत्येक घडीला पाप पाप मुळता आहे, दुखरूपता आहे आणि तेथा आहे, तीन दोष आहे त्याच्यात. आणि अनेक संतांना सांगितले की हा संसार बांधवडी, संसार म्हणजे दुःखमुळं आहे आणि हा संसार हा दुःख बांधवडी आहे. हा संसार सुखाचा विचार नाही कुठे. आणि हा संसार कसा आहे, संसार दुःखमुळं चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ, असं सांगितले संतांना. आणि त्या गीतेमध्ये देखील सांगितलं की ह्या निर्माण मोह म्हणजे ह्या संसाराची आसक्ती सोडा. आपल्याला संसाराची आसक्ती आहे, मला प्लॉट पाहिजे, मला घर पाहिजे, मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे, माझ्या घरात एसी पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजेत, पण ह्या नको आहेत आपल्याला. आपल्याला पाहिजे तो परमेश्वर पाहिजे, असं गीता म्हणते. परम आणि गीतेमध्ये सांगितलं की एकाच परमेश्वराच्या नादी लागा, एकाच परमेश्वराचं चिंतन करा. मन मनाभव मत भक्तो मध्याजी नाम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रियशी नाही, तू माझा प्रिय होशी. हे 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 सांगून ठेवले श्रीकृष्ण महाराजांना. जर गीतेचा अभ्यास केला तर श्रीकृष्ण महाराज म्हणले तू माझा प्रिय होशील, याच्यात संशय नाही. अहो संतांना सांगितलं की गीता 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 फक्त त्रिवार बोलता पाप जाय तत्वता मोक्ष जोडे, गीता महिमा बोलवे नावाचे बंधन जीवाचे दूर जाते. जीवाचे बंधन दूर जाणार, दूर करणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे मायबापो. आणि हा एकच तो श्लोक वाचले याने मी अंती परमधाम, एकच जरी श्लोक तुम्ही आयुष्यभर वाचलं किंवा गीता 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 तीन बाऱ्या जरी तुम्ही म्हणले तर पाप तुमचं जुळून जातंय, पाप जाय तत्वता मोक्ष जोडला जातो. आणि गीतामध्ये नामामध्ये गीता संपूर्ण वाचिता तयाचे अर्था पार नाही. आणि आज आजपर्यंत बघा मायबाप हो, सगळ्या श्रेष्ठ माणसानं मोठ्या लोकांना गीतेचा अभ्यास केला. ज्या गधेनं अभ्यास केला नाही गीतेचा, सगळ्या श्रेष्ठ लोकांना स शंकराचार्यानं गीतेचा अभ्यास केला, शंकर भाष्य लिहिलं. संत ज्ञानेश्वरानं गीतेचा अभ्यास केला, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. त्या काय टिळक नावाचे म हे होऊन गेले राजकारणी, तर टिळक टिळकांनी गीतेचा अभ्यास केला आणि गीतेवर गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. आणि ज्यावेळेस आपल्याला संकट पडतं आहे त्यावेळेस तुम्ही गीतेचा जर कास धरली, गीता अभ्यास केला तर तुमचं संकट वाऱ्यासारखं दूर जाईल. मग त्यामुळं मायबाप हे संतांना सांगून ठेवलेलं आहे आपल्याला. संत म्हणतात की गीता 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 त्रिवार बोलतात. मग संताचं ऐकायचं का मूर्ख लोकांचं ऐकायचं हे तुम्ही तुमचं ठरवा. संतांचं ऐकलं तर तुमचं भलं होणार आहे, पण मूर्ख लोकांचं ऐकलं तर त्या वाघासारखे फटके तुम्हाला आपल्याला निश्चित खावं लागणार आहे. ते देवतेचे देवतेचा जे नरक आहे तो आपल्याला भोगावा लागणार आहे मायबाप. म्हणून आपण इथंच आपण सुधारायला पाहिजे. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना मनमाना भो सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरण व्रज, सर्व धर्माचा त्याग कर, मला एकट्याला शरण दे आणि मग मी तुला अहंत्वा सर्व पापे भे मोक्ष इच्छा मी मासूच, मला तुला मी मोक्ष देतो. मग ह्या संसार बंधनातून तुला मुक्त करतो, ह्या संसाराच्या दुःखातून तुला मुक्ती देतो बायबा, असं म्हणले मायबाप. मग मायबाप तुम्हाला या संसाराच्या दुःखातून बंधनातून मुक्ती पाहिजे असं तर श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन करा, गीतेचा अभ्यास करा. आणि गीतेचा अभ्यास अभ्यास गीतेमध्ये काय सांगितलं श्रीकृष्ण महाराजानं, कसं चालायचं सांगितलं त्याप्रमाणे चला मायबाप. आणि साधू संताचं ऐका आणि उगाच मूर्ख लोकांचं येडपट लोकांचं ऐकू नका आणि फटके खाण्याची वेळ आपल्यावर येऊ देऊ नका, अशी तुमच्या चरणी लागून विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि आपला हा गीता हे हा Deval official ग्रुप आहे, याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.